मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद निलंगा शहर व तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. शाही इमाम जामा मस्जिद हाफिज मेहबूब साहब रशिदी यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाज पठण झाली. शहरासह देशात सुख, शांती आणि एकोपा नांदो अशी दुवा यावेळी करण्यात आली. रमजान पर्वातील महिनाभराचे रोजा मुस्लिम बांधवांनी पूर्ण करत गुरुवारी 11 एप्रिल रोजी रमजान ईद साजरी केली. सकाळी 10च्या सुमारास शहरातील औसा रस्त्यावरील ईदगाह मैदानावर शाही इमाम जामा मस्जिद यांच्या नेतृत्वाखाली हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची सामुदायिक नमाज पठण केली. त्यांच्याकडून ईद उल फित्रचा खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर नमाज पठण झाले. दुवा करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. नमाजची सांगता होताच मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी व विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने ईदगाह मैदानावर उपस्थित होते.